वारंवार पक्ष बदलणाऱ्या बंडखोरांना जनता माफ करणार नाही-भालके व परिचारक कार्यकर्ते. पंढरपूर प्रतिनिधी. मतदानाची तारीख जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील रंगत जरा चांगलीच रंगू लागली आहे. उमेदवारांना डावलून आजी माजी नगरसेवक बंडाळी करून पक्षप्रवेश करत आहेत. हे बंडखोर उमेदवार विधानसभेचाच नाही तर नगरपालिकेचा अंदाज बांधून पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. असाच पक्षप्रवेश आज पंढरपूर शहरामध्ये करण्यात आला. यामध्ये भालके व परिचारक गटातील सुरेश नेहातराव, अक्षय गंगेकर, प्रताप गंगेकर, अमित कसबे, काका पवार, अर्जुन पवार, समाधान लोखंडे अशा जवळपास दहा आजी माजी नगरसेवकांनी अनिल सावंत यांच्या तुतारीस पाठिंबा दर्शवला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भालके व परिचारक यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. पण तरीही भालके व परिचारक या नावावरून जनतेने बंडखोरांना दिलेला प्रतिसाद याची त्यांनी पर्वा न करता अचानक उगवलेल्या गटाला पाठिंबा दिल्याने जनता त्यांना माफ करणार नाही, असे भालके व परिचारक या दोन्ही गटातील कार्यकर्त्यांकडून बोल ऐकू येत आहेत.